नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण मसाला भरलं वांग बनवणार आहोत. मसाला भरलं वांग बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे मी ही वांगी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे आणि हे सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच मी कोथिंबीर सुद्धा घेतलेला आहे आणि याचं मस्त असं बारीकसं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वाटण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी 2 ते 3 चमचे वाटण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर पाव चमचा हळद. हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे मिश्रण आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सगळी वांगी मी मसाल्यानी छान अशी भरून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी कढई तापवत ठेवली होती. आता कढई पण छान अशी तापलेली आहे. तर त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालून घेणार आहे थोडीशी मोहरी. त्यानंतर मी तेजपत्ता इथे घातलेला आहे आणि थोडा खडा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं असं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक छोटा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. याला आपल्याला तेलामध्ये 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेल असं आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर मसाला छान असा शिजलेला आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वांगी घालून घ्यायची आहेत.
वांगी घातल्यानंतर याला मसाल्यामध्ये छान असं फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे फिरवून घेत आहे. आता ही वांगी आपल्याला मसाल्यामध्ये 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनिटांनंतर वांगी छान अशी शिजत आलेली आहेत. मी परत एकदा याला फिरवून घेणार आहे. यामध्ये आपल्याला एक छोटा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता याला आपण एक उकळी येऊ देणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकणार आहोत. तर तयार आहेत इथे मसाला भरली वांगी. या पद्धतीने एकदा तुम्ही भाजी करून बघा, खूप टेस्टी होते. याला तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी बनते. तर नक्की एकदा घरी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.